नमस्कार. सध्या नवरात्रीचा सण मोठ्या उत्साहाने सुरू आहे. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर. पण आजही ह्या समाजामध्ये खरंच स्त्रीला सन्मानाने वागवलं जातंय का? ऐकूया कविता मोरवणकर लिखित स्त्री हाच तुझा समाज. तू मला म्हणालास एखादी कविता कर समाजावर. तू मला म्हणालास एखादी कविता कर समाजावर. समाजाचं नाव काढताच माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला माझ्या आजूबाजूचा समाज. मी म्हटलं, कोणत्या समाजाविषयी लिहू? ज्या समाजानं सीतेसारख्या नारीचं अग्निपरीक्षेत सत्व पाहिलं तो समाज, की पांचाली विवस्त्र होताना ज्यांनी माना खाली घातल्या तो समाज, ज्या समाजानं स्त्रीला आगीच्या जळजळत्या सरणावर बसवलं अब्रूसाठी स्वतःच्या, तिचं शिरही उसवलं तो समाज, की ज्यानं स्वतःला मुक्त करून तिच्या गळ्याला, पायाला, हाताला आणि कपाळाला रूढीच्या साखळदंडानं शृंखलित केलं तो समाज. स्त्रीची कूस भरली नाही की तिला वांज ठरवणारा समाज, की हुंड्यासाठी तिच्या मानेला खांब समजून त्यावर दोरखंड बांधणारा समाज, स्त्रीला कोठ्याकडे वळवून तिच्या उघड्या देहाची होळी करणारा समाज, की ब्ल्यू प्रिंट काढून तिच्या कातडीची चोळी करणारा समाज. जो समाज स्त्रीची स्वप्न सूर्याच्या तेजात करपवून टाकतो आणि रात्री चांदण्यांच्या शीतल शीतल छायेत पुन्हा उजळण्याचा प्रयत्न करतो तो समाज, की मुलगी जन्माला आल्यावर तिला मातीचं पांघरूण घालतो तो समाज. याच समाजाविषयी लिहू का? याच समाजाविषयी लिहू? पण हाच समाज माझी लेखणी हिसकावून घेण्यास मागे पुढे पाहणार नाही. पण हाच समाज माझी लेखणी हिसकावून घेण्यास मागे पुढे पाहिल का?
नाही. आणि मग मग माझी ही कविता निशब्द होईल त्या स्त्रियांप्रमाणे. आणि मग माझी ही कविता निशब्द होईल त्या स्त्रियांप्रमाणे. आता मात्र तू गप्प झालास. आता मात्र तू गप्प झालास, पाठ फिरवून निघून गेलास. आता मात्र तू गप्प झालास, पाठ फिरवून निघून गेलास. कारण कारण तूही त्या समाजातलाच एक होतास. कारण तूही त्या समाजातलाच एक होतास.